Hello everyone, welcome back to my channel. मी अल्पिता, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. सो आज आहे केळवण. ॲक्च्युली केळवण आहे स्वातीताईचं. जर ती स्वातीताई म्हणजे लास्ट टाईम पण मी सांगितलेलं, माझ्या चुलत सासरे आहेत त्यांच्या फ्रेंडची मुलगी, बेस्ट फ्रेंडची मुलगी. तर तिचं केळवण आहे. तर मी आधीही ओळख करून दिलेली, जर तुम्ही नसेल बघितलं तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते तिच्या एंगेजमेंटची, सो तिथे जाऊन नक्की बघा. तर येस, तिचं आता नेक्स्ट मंथमध्ये लग्न आहे, तर त्याचंच तयारी आहे. तर तिला आम्ही केळवण, तिच्यासाठी केळवण ठेवलं आहे. तर स्टे ट्यून विथ मी. आणि ॲक्च्युली म्हणजे आमच्या इथे केळवण बोलतात, तर तुमच्या इथे काय बोलतात ते नक्कीच सांगा. ॲक्च्युली केळवण म्हणजे एखाद्या मुलगी किंवा मुलगा म्हणजे नवरा नवरीला लग्नाच्या आधी दिलेलं एक गोडधोड असतं. कसंही असतं, असं नॉनव्हेजचं, व्हेजचं, कुठलंही असू शकतं. तर आम्ही व्हेजचं देणार आहोत. तर नवरा नवरीचं लाड होतात, इन शॉर्ट नवरा नवरीचे लाड करतात आणि त्यांना त्यांच्या आवडीचं त्यांचं छान छान असं त्यांना जेवायला देतात. आणि असंच आमच्यामध्ये केळवण असतं आणि त्यांचं औक्षण करून त्यांना गिफ्ट देतात. तर तुमच्याकडे काय पद्धत आहे आणि केळवण, आमच्याकडे केळवण बोलतात, तुमच्याकडे काय शब्द वापरतात ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि स्टे ट्यून विथ मी. तर चला मग आम्ही कसं ताईचं केळवण करतो ते तुम्हाला दाखवतो. सो असंच माझ्यावर कनेक्ट राहा. बाय. तर आता वाजले आहेत 9. तोपर्यंत स्वांशाचं जेवण पण करायचं आहे. तर स्वांशाला भरवते, तोपर्यंत ताई येईल. तर ही बघा आमची स्वांशा. हाय, से हाय हाय. आजकाल स्वांशा आहे ना आमची बोलायला लागली आहे, तर एक एक शब्द ती बोलते. तुम्ही तिच्या इंस्टाग्राम आयडीवर जा आणि बघा. येस, तुझा इंस्टाग्राम आयडी आम्ही इथे सांगतो. हा, काय आहे तुझ्या Instagram ID? Little angel Ansha, the little angel Ansha. Yes, स्वतः स्वांशा आहे ना आमची खेळते. मलबार परोठा. हा गव्हाचा आहे आणि हा मैद्याचा.
फक्त शेकायचं आहे, रेडी मिळतो. आणि रेसिपी काय काय आहे मम्मी? पुलाव, छोलेची भाजी and Malabar paratha with butter. Chef. <laughs> So हे रेडी पॅकेट मिळतं. आमच्याकडे पहिलं जेवण बाप्पाला दाखवतात. तर इथे पहिलं बाप्पाचं जेवण वाढलेलं आहे. तर आम्ही दररोज त्या बाप्पाला जेवण दाखवतो, फक्त बुधवार, शुक्रवार आणि रविवारी सोडून. पण हां, त्या दिवशी व्हेज बनलं तर ते आम्ही बाप्पाला दाखवतो. आणि आमची जेवणाची सुरुवात, चहाची सुरुवात पहिलं बाप्पाला दाखवतो, मग आम्ही जेवतो किंवा नाश्ता करतो. ही आमची दररोजची सवय आहे. आज मस्त पाऊस पडतोय, खूप थंड वाटतंय. वाव. आणि आमच्या स्वांशाच्या बघा काय चालू आहे. हाय स्वांशा. सो तिचं जेवण झालंय, तिने कपडे चेंज केले. हो, खूप छान आजचं क्लायमेट आहे, थंड थंड हवा. स्वांशा आता आमची एका गाण्यावरती नाचते, तुम्हाला दाखवतो एक मिनिट. फेवरेट गाणं झालं आता तिचं ते. फेवरेट गाणं आहे आमचं हे.
ते नंतर बघ सिरियल.
नवरीबाई बघा, नवरीबाई. हाय. नवरीचा भाऊ कुठे गेला? <laughs> भावाला शोधते मी.
माझ्याकडे तो बघूच नको, मी लय अवतार.
आणि हा माझा भाऊ कमदीर. ए काय करते? डान्स आज हसते आहे त्याच्याकडे. हा कोण आलाय? नवरी आली आहे, नवरी. हे बाई, ही नवरी आहे.
जेवली तू? जेवली? तू जेवायचं आहे अजून?
जेवली. लग्न झाल्यावर जोड्याने.
चौघांनी या. चौघ म्हणजे हे दोघं, आई
घाम आला घाम.
मी ऐका.
मी चौघं चौघ.
तेव्हा
हळू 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 स्वांशा.
तेव्हा चिकनचं जेवायला या.
अगं, माझा फोन कुठे आहे ग?
हा, संडेच.
माझा फोन कुठे? फोन, फोन कुठे?
ही खात नाही, ताई अंडा खाते.
तो बघ, तो बघ, तो बघ फोन माझा दे.
काय चालू करेल आता.
आयो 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 हा.
मावशी तुझा
सांशा गेला चाचू.
अशा घावाकडे हिरावून घेतल्या आजारानं.
व्हिडिओ करायचा.
असा विचित्र मुलगा असण्यापेक्षा नसलेला.
नाही नाही, परत नाही. फॅन लावू.
ती बघ, ती बघ, मम्मी बघ काय करते. ती बघ, आजी बघ काय करते.
हा, बस.
बघ, नाही आवडलं तर मग जेवण.
तुला पाणी. हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे.
हा,
जवळ केक तुला बघते, तू करते तू करते. हा, तुला पण लावला, तुला पण लावला, लाव.
तुला म्हटलेलं.
त्यातले पॉकेट पॉकेट.
हा, कोण आहे? हा, कोण आहे? कोण आहे? व्हिडिओ काढा फक्त फक्त नेहमी.
<laughs>
तू कर, तू कर. तू कशी करते राजा राजूला? हा, कर कर कर. राजा राजू.
बस अशी आता अशीच बसायचं.
अगले
ए, आतूच्या लग्नाला आपल्याला सुट्टी घ्यायची हा.
आतूच्या अॅनिव्हर्सरीला असणार दुसरा कोण.
<laughs>
ती बघ, कोणतरी बघताय. हाय कर, हाय हाय. ती कोणती टीचर बघते.
तुला सांग, जेवण झालं की खाली ये.
हा.
ती काय झाली, आंघोळीला गेली.
हो. मलबार पराठा.
चल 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 आता, चल चल.
घोडा घोडा.
नाही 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 नाही.
डिश.
लग्नाच्या आधीचं जेवण जेवून घे, नंतर दोघांनी या.
रोहित सर.
कसं झालंय ताई जेवण? मी नाही बनवलंय पण तरी.
मी पण बाकू आणि मावशी पण बाकू आहे ना.
हा
तो बसा ना.
बसतच आहे.
काय का मावशी?
तू बस रोहित.
काय
स्वीट.
हे पकड, हे पकड, हे पकड, हे पकड,
तू जाणार आहेस ना लग्नाला?
आज तुला दे, आज तुला दे.
हे बघ, असं पकड, असं पकड, हात लाव ना, हात लाव, हात लाव.
हे ग.
आईस्क्रीम आहे. अय्या, आईस्क्रीम दिलं
आम्ही दुसरा आणणार ना, है ना बाबू? हा.
ना.
Up up
30 गेंदों का खेल बचा है, फाइनल फाइव की शुरुआत।
अप.
एक बार फिर से नॉन स्ट्राइकर एंड एक डॉट जाएंगे, तालमेल दिखाते हुए सूर्य और हार्दिक।
देऊ बाबाला, बाबाला घेतलं हो बाबाला.
तो 13वें ओवर में जब 19 रन आए थे उस समय पे 10 रन प्रति
नाही
थांबले आता थांबा.
ओवर 190 के आसपास।
मगाशी मस्त पाऊस आहे. रात्रभर असता तर उद्या सुट्टी.
यहाँ पे
आहे तुझं
पर अच्छी बात यह कि उड़ा के नहीं मारा।
काय? बाय.
सिंगल।
जेवायला.
बाय कर.
लग्न झाल्यावर.
लग्न झाल्यावर.
फ्लँकीस दे.
हा,
इससे पहले देखी गई, उसके बाद
स्वांशा फ्लँकीस दे.
त्यांच्या नादी लागू नको तू. हा ताई, हा.
जैसा खेलेगी विकेट जैसे जैसे खेल आगे जाएगा।
चल, येतेस ना लालबागला? चल.
हळदीला येणार हा, हळदीला.
हा आता Bye bye.
चला, टाटा कर सगळ्यांना. सगळ्यांना बाय कर.
बाय
मगर 3 ओवर का
बाय.
बाय बाय.
थोड़ा सा हरप्रीत घूमेगा, वो देखना क्योंकि
बाय कर. ए चालली.
हा छत्री घे.
हा, जा हा, जा
<laughs>
ये भी गेंदबाजी करी गई है,
जा, बाय.
बाय.
सही लेंथ पे करोगे तो मुश्किल है।
टाटा.
खेल रहे
मोबाईल.
स्वांशा बाय कर.
हा
बहुत समय है।
बाय.
तो माकडा गेला.
Bye bye. आता जोड्याने या.
लेकिन कोई नहीं पकड़ी पीछे, कोई गलती नहीं जॉर्डन।
जेवायला नंतर थोड्या वेळी.
आजचं जेवण.
ए रोहित, ती पण दीपाली.
Bye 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 bye.
चला.
हा, चला.